यवतमाळमधून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. नागपूर यवतमाळ महामार्गावर कार आणि ट्रकला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ नागपूर महामार्गावरील चापर्डा गावाजवळ सोमवारी आज पहाटे 4च्या सुमारास हा भीषण अपघात झाला. भरधाव कारने ट्रकला मागून जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमी रुग्णावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अपघातामध्ये मृत्यू आणि जखमी झालेले सर्वजण पंजाबमधील आहेत. पंजाब येथील शीख कुटुंब नांदेड येथे दर्शनासाठी जात होते. यवतमाळ मार्गे ते नांदेडला जात असताना भीषण अपघात झाला. चालकाला डुलकी लागल्यामुळे हा अपघात झाला असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच यवतमाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामध्ये कारचा चक्का चूर झाला आहे. या अपघाताचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा.